Hello dear students, today we are going to see daily use sentences. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण असा भाग लक्षात घेणार आहोत की बरेच वेळेला आपल्याला इंग्रजी याविषयी भीती वाटत असते. म्हणजे आपल्या मनात भीती का बरं असते? कारण आपल्याला इंग्रजी वाक्य तयार करता येत नाही. जसं आपण मराठीमध्ये बोलतो ती आपल्या अंगवळणी पडलेली भाषा असते मराठी, त्यामुळे आपण सहज इझिली बोलू शकतो. पण आपल्याला परीक्षेमध्ये पेपरच्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर बरेच वेळा आपल्याला रायटिंग स्किलमध्ये एखादं लेटर लिहायचं असेल किंवा एखादा एसे लिहायचं असेल, निबंध लिहायचा असेल किंवा एखादा पर्सनल रिस्पॉन्स म्हणजे स्वमत जर पेपरला लिहायचं असेल तर आपल्याला मराठीमध्ये येत असते पण इंग्रजीमध्ये त्याचं ट्रान्सलेट करता येत नाही. त्यामुळे आपल्याला काय वाटते की इंग्रजी फारच डिफिकल्ट सब्जेक्ट आहे, नाही का? त्यामुळे आपल्या मनामध्ये अशी भीती निर्माण होत असते. तर ती भीती मला तुमची दूर करायची आहे विद्यार्थी मित्रांनो. किमान आपल्याला जे मराठीमधून सुचत असेल तर त्याचं इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने ट्रान्सलेट केल्या जाते याविषयी आपण आज काही वाक्य बघूया की जेणेकरून तुम्हाला सहज easy वाटेल इंग्रजी भाषा शिकण्यासाठी किंवा इंग्रजी सेंटेन्स लक्षात घेण्यासाठी, नाही का? तर बघा, यासाठी आपण फक्त काय लक्षात घेणार आहे, दोन बाणाचा वापर करून मराठी वाक्याचं इंग्रजी ट्रान्सलेट कसं करता येईल याविषयी बघूया. आता नेमकी दोन बाणाची गंमत आहे तरी काय हे जाणून घेऊया. चला तर Marathi to English sentence sentences. तर बघा, आता नेमकं आपल्याला काय करायचं आहे, मराठी वाक्य आपल्याला सहज अंगवळणी पडल्यामुळे काय होते, आपल्याला सहज बोलता येते, पण त्याचं इंग्रजीमध्ये कसं होईल यासाठी आपला प्रॉब्लेम असतो, नाही का? मग आपण दोन बाणाचा वापर करणार आहोत. आता नेमकं दोन बाणं हे काय आहे बरं, ही काय जादू आहे? दोन बाणाच्या सहाय्याने आपण इंग्रजी कसं शिकू शकणार, कसं लर्न करणार आहे, तर याविषयी जाणून घेऊया. बघा, दोन बाणाची गंमत काय आहे. एक म्हणजे हा एक बाण लक्षात घ्यायचा आहे आणि दुसरा एक बाण जो आहे तो म्हणजे कोणता, तर या बाणाची गंमत तुम्हाला लक्षात घ्यायची आहे. अशा पद्धतीचे दोन बाणाचा आपल्याला काय करायचं आहे, इंग्रजी वाक्यामध्ये वापर करायचा आहे. आता नेमकं कशी जादू आहे त्याविषयी जाणून घेऊया. चला एक वाक्य बघूया आपण. चला let us see first sentence. ती व्यस्त आहे. आता बघा, आपल्याला इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करायचं आहे. काय करायचं आपल्याला, इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करायचं आहे.
तर अशा वेळेला नेमकं आपण काय करणार? आपल्याला माहिती आहे मराठीमध्ये ती व्यस्त आहे असं म्हटलं आहे ते म्हणून, पण यासाठी तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो कशा पद्धतीने मांडणी करावं लागेल, कोणता सब्जेक्ट आहे, कोणतं व्हर्ब आहे, कोणतं टू बीज फॉर्म आहे, कसं घ्यावं लागेल, अगदी सोप्या पद्धतीने बघा, सोपी ट्रिक्स लक्षात घ्या, जेणेकरून दोन बाणाच्या सहाय्याने आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. सगळ्यात पहिले बघायचं वाक्यामध्ये किती शब्द आलेले आहे, किती आलेले आहे, तीन शब्द आले आहेत. चला तर मग या ठिकाणी हा जो पहिला जो शब्द दिलेला आहे तो काय आलेला आहे, ती, म्हणजेच हे काय झालं तुमचं, हा उभा बाण झाला, बरोबर आहे. आणि आता इथे काय आलेला आहे, व्यस्त आहे, म्हणजे राईट टू लेफ्ट. बघा आता आपल्याला काय करायचं आहे, या बाणाचा वापर करायचा आहे. आता तर या बाणाचा वापर करायचा म्हणजेच काय, हा राईट टू लेफ्ट आलेला आहे, म्हणजे त्याचा आन्सर बघा कसं येईल. ती साठी काय वापरणार आपण, शी. हा सब्जेक्ट झाला. ग्रामरच्या दृष्टिकोनातून याला काय म्हणायचं, सब्जेक्ट शी. मग आता आपल्याला या बाणापासून तर इकडे यायचं आहे, म्हणजे शेवट, म्हणजे आपल्याला नेमकं काय घ्यायचं आहे, आहे साठी कोणता शब्द वापरतात, इज वापरतात. काय आहे त्याच्यानंतर कोणता शब्द येतो, कारण बाण हा या डायरेक्शन इकडे आलेला आहे, म्हणजे पहिले आहेच घेतला आपण, नंतर आता काय शिल्लक राहिलेलं आहे, व्यस्त. व्यस्त म्हणायचं असेल तर काय म्हणाल, बिझी. She is busy. बघा किती सोपं आहे बरं, आहे की नाही, गंमत आहे की नाही दोन बाणाची. फक्त दोनच बाणाद्वारे आपण शिकलेलो आहोत. पहिला बाण असा दाखवायला म्हणजे तो शब्द बरोबर सब्जेक्ट ठिकाणी सुरुवातीला घेऊन घ्यायचं, त्यानंतर राहिलेले जे काही वाक्य असेल, रिमेनिंग पार्ट ऑफ सेंटेन्स ज्याला आपण म्हणतो ते काय असेल ते आपण या बाणाद्वारे अशा या डायरेक्शनने घ्यायचं, म्हणजे राईट टू लेफ्ट कडे. म्हणजे आहे हा पहिले सुरुवातीला इकडे येऊन जाईल, म्हणजे आहे साठी काय वापरता येईल, इज. त्यानंतर व्यस्त जो कोणता शब्द असेल त्यासाठी कोणता शब्द वापरता येईल ते बिझी. म्हणजे वाक्य काय झालं तुमचं, शी is busy. आता तुम्ही म्हणाल मॅडम हे छोटं वाक्य आहे, तर असे मोठे जरी वाक्य असेल तरी याच मेथडने तुम्ही बनवू शकता. नंतरचं वाक्य, दुसरं सेंटेन्स कडे लक्ष द्या, तो इंग्रजी वाचू शकतो, वाचू शकतो. आता वाक्य बघा काय दिलेलं आहे, तो इंग्रजी वाचू शकतो. इथे किती शब्द आलेले आहे, चार शब्द आले आहेत. एकापेक्षा एक शब्द आपण काय केलेला आहे या, यामध्ये वाढवलेला आहे. वाक्य मोठं जरी आलं तरी दोन बाणाच्या साहाय्यानेच आपण ते वाक्य इंग्रजीमध्ये करू शकतो. बघा कसं करू शकणार. सगळ्यात पहिले काय करायचं, आपला हा बाण, त्यानंतर आपल्याला काय करायचं, तो साठी काय वापरणार आपण, तो साठी या ठिकाणी काय वापरणार आपण, ही. तो साठी आपण या ठिकाणी काय वापरणार आहे, ही वापरणार आहे. त्यानंतर काय दिलंय, इंग्रजी वाचू शकतो. तर बघा आता सुरुवातीला जे सांगितलं मी की या बाणाच्या साहाय्याने तुम्हाला काय करायचं आहे की या ठिकाणी मांडणी करायची आहे. आता बघा कुठून सुरुवात झालेली आहे? शकतोपासून बाण आलेला आहे. म्हणजे शकतो म्हणजेच काय म्हणावं लागेल? Can. He can. त्याच्यानंतर कोणता शब्द आलेला आहे? वाचू. आता वाचू म्हणजे काय होते? वाचन, नाही का? मग त्याला काय म्हणतात इंग्लिशमध्ये? रीड. He can read. काय वाचू शकतो तो? इंग्रजी वाचू शकतो. म्हणजे शेवटचा शब्द कोणता आलेला आहे? इंग्रजी, म्हणजेच इंग्लिश, नाही का? तर बघा शेवटी फुल स्टॉप. म्हणजे बघा काय गंमत आहे बरं, दोन बाणाच्या सहाय्याने आपण इंग्रजी वाक्य तयार करू शकतो. आहे की नाही गंमत? बघा, he can read English. बरोबर, आपल्याला जसं ग्रॅमॅटिकल हवं आहे, अपेक्षित जसं उत्तर आहे आपलं, त्याच पद्धतीने दोन बाणाच्या सहाय्याने आपल्याला काय करता येत आहे? वाक्य तयार करता येत आहे. येत आहे की नाही मजा सगळ्यांना? म्हणजे तुम्ही आता तुमच्या मनातली भीती कायमची दूर करायची आहे का आपल्याला इंग्रजी वाक्य करता येतच नाही असा बिलकुल मनामध्ये विचार करायचा नाही. Let us see another example. Number तीन, आम्ही दररोज व्हिडिओ बघू शकतो. बघा मगाशी फर्स्ट सेंटेन्समध्ये आता आपण जे बघितलं तिथे किती शब्द होते? तीन शब्द होते, बरोबर आहे. सेकंड सेंटेन्समध्ये किती शब्द आले होते? चार शब्दाचं वाक्य आलं होतं. आता थर्ड सेंटेन्समध्ये बघा किती शब्द आलेले आहे? पाच शब्दाचं मिळून एक सेंटेन्स तयार केलेला आहे, बरोबर आहे. म्हणजे आपलं जे वाक्य आहे त्याची लेंथ काय होत चाललेली आहे? वाढत चाललेली आहे. काय होत चाललेली आहे? वाढत चालली आहे. वाक्य मोठे जरी आले असेल तरीही घाबरून जायचं नाही. मी पहिल्यांदाच तुम्हाला सांगितलं आहे की या ठिकाणी घाबरण्याचं कारण नाही आहे. आणि तेही आपल्याला दोन बाणाच्या सहाय्याने शिकायचं आहे की कसं करणार. पहिला बाण कोणता आहे आपला? हा, म्हणजे इथे सुरुवातीला काय आलेला आहे? आम्ही. तर यासाठी काय घेणार? आम्हीसाठी काय वापरायचं? वी घेतला आपण वी. इथे वी घेतल्यानंतर आपल्याला नंतर हा जो बाण आहे राईट टू लेफ्ट कडे, तर त्याचा वापर करायचा आहे. म्हणजेच या बाणाला काय करायचं आहे? या पद्धतीने इकडे घेऊन यायचं, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. मग आता शेवटचा शब्द कोणता आलेला आहे? शकतो. मग शकतो म्हणजेच काय? कॅन. आताच आपण सांगितलं सेकंड सेंटेन्समध्ये we can. त्यानंतर कोणता शब्द आलेला आहे? बघू. बघू म्हणण्यासाठी काय म्हणणार? बघू शब्दासाठी काय घेणार? एक तर सी म्हणजे पाहणे होते, नाही का? काही विद्यार्थ्याच्या लक्षात येईल की बाबा इथे ब सी घ्यावं लागेल, पण या ठिकाणी बघणे म्हणजे आपण एखादी जर काही बघत असेल, मोबाईल बघत असेल किंवा टीव्ही बघत असेल, तर अशा वेळेस आपण सी हा शब्द वापरत नाही, तर कोणता शब्द वापरत असतो? वॉच. म्हणून या ठिकाणी काय वापरायचं? वॉच वापरायचं बघण्यासाठी. We can watch. त्यानंतर आम्ही बघू शकतो, काय बघू शकतो? व्हिडिओ. म्हणजे नंतरचा शब्द कोणता आहे? व्हिडिओ. व्हिडिओ कधी बघू शकता तुम्ही? केव्हा बघू शकता? दररोज बघू शकतो. म्हणजे राहिलेला कोणता शब्द आहे? दररोज. तुम्ही दररोजसाठी एक तर डेली शब्द वापरा किंवा दुसरा कोणता शब्द वापरू शकता तुम्ही? एव्हरी डे, रोजच्या दिवसाला असं सुद्धा म्हणू शकता. ठीक आहे, म्हणजे आपला आन्सर बघा काय झालेला आहे, we can watch video daily. म्हणजे अशा प्रकारे जर तुम्ही वाक्य परीक्षेमध्ये लिहिले एसेमध्ये किंवा लेटरमध्ये तरीही तुम्हाला सहज इझिली मार्क्स त्या ठिकाणी मिळू शकतात, कारण तुम्ही जे वाक्य बनवताय दोन बाणाच्या सहाय्याने ते अतिशय महत्त्वपूर्ण वाक्य बनवत आहात. आणि याच पद्धतीने तुम्ही ट्रिकनी काय करा, दोन बाणाची जी किमया आहे, जादू आहे ती लक्षात ठेवत चला की जसं आपण मराठीमध्ये अगदी फ्लुएंटली बोलू शकतो तसंच तुम्ही सहजपणे वारंवार प्रॅक्टिस केल्याने काय होईल, या इंग्रजीमध्ये सुद्धा तुम्हाला काय येईल, बोलण्याकडे इंटरेस्ट येईल, आवड निर्माण होईल. आणि घरामध्ये सुद्धा तुमच्या मुलांसोबत, मैत्रिणींसोबत किंवा इतरांसोबत गप्पा करताना सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये काय होईल, आवड निर्माण होईल नक्कीच. म्हणून तुम्ही दोन बाणाच्या सहाय्याने नक्कीच याचा वापर करा की जेणेकरून तुमची इंग्रजी अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्ही शिकू शकाल आणि तुम्हाला आवड सुद्धा तेवढीच निर्माण होईल. ती इंग्रजी वाचू शकते. आता या बाबतीमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, हे दिलेलं जे वाक्य आहे याचं इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट तुम्ही मला कमेंटमध्ये कळवा. ठीक आहे, की आता जे आपण तीन सेंटेन्स केलेले आहे तर या तीन सेंटेन्समधून तुम्हाला कितपत लक्षात आलेलं आहे, तर या संदर्भात तुम्ही काय करा, या फोर्थ सेंटेन्सचं उत्तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. The next video we will continue this part. Thank you.